मित्रांनो, Big Boss Marathi च्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत निक्की, अभिजीत आणि अरबाज यांच्यामध्ये जे भांडणं झालेले आहेत ते आपण गेल्या दोन भागांपासून बघतच आहोत. आणि काल तर अरबाजने घरात अक्षरशः धुमाकूळ घालून टाकला होता, त्यामुळे अरबाज शिक्षेस पात्र देखील ठरला होता आणि अरबाजला यावेळेसच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये भाग घेता येणार नाही आहे, त्यामुळे तो काल रडला देखील खूप. आणि त्यानंतर अभिजीत आणि निक्की हे बाजूला बसले आहे. घरातल्या सदस्यांचं काही डिसिजन झालं, डिस्कशन झालं, त्या गोष्टी निक्कीला अभिजीत सांगत आहे आणि त्यांच्या बोलण्यामध्ये नेमका विषय अरबाजचा येतो. अरबाज कसा विलन, निक्की किती चांगली, अशा गोष्टी झालेल्या आहेत. तर नेमकं त्यांचं संभाषण काय झालं मी तुम्हाला सांगणार आहे. निक्की अभिजीत जवळ बसलेले असते आणि अभिजीतला विचारते की काय स्टोरी झाली, काय स्टोरी त्यांनी सांगितली. त्यावर अभिजीत म्हणतो, सगळे म्हणताय की तू एकदम वाईट वागली, ज्या प्रकारे तू त्याला हर्ट केलंय. त्यावर निक्की म्हणते की मी वाईट वागलेच नाहीये. त्यानंतर अभिजीत म्हणतो, तेच तर की त्यांनी एक खोटी स्टोरी बनवली आणि ते सगळीकडे पसरवत आहे. यानंतर निक्की म्हणते की या सर्व स्टोरीमध्ये मीच विलन ठरलेले आहे आणि अरबाज हिरो ठरलेला आहे. एका महिलेकडे ती पॉवर असते की जी एका पुरुषाला शांत करू शकते, काम डाऊन करू शकते, ही एका महिलेकडे पॉवर असते. त्यामुळे मी त्याला शांत करायला जात होते, परंतु हे सगळे त्याच्या जवळ जातात, त्यामुळे त्याला वाटतं की माझ्याकडे सगळे, माझ्याकडे पॉवर आहे, त्यामुळे इलाज दूर करा आणि तुम्ही सगळे जवळ या, असे निक्की म्हणते. अरबाजला ते माहीतच नाही की एक स्त्री ही शंभर लोकांपेक्षा खूप चांगली असते, एक स्त्री शंभर लोकांपेक्षा खूप काही बदलू शकते, पण त्याला ते माहीतच करून घ्यायचं नाहीये. त्यावर निक्की म्हणते की कॅप्टन्सी खूप भारी पडली मला. त्यावर अभिजीत म्हणतो खूपच जास्त. निक्की म्हणते एक तर कॅप्टन्सी पण भारी पडली आणि नॉमिनेट पण झालेले आहे. आणि बोलता बोलता अभिजीत म्हणतो की तुझ्याबरोबर मला देखील खूपच भारी पडल्या ह्या गोष्टी. आज काय होतं आजच्या भागामध्ये आपण बघणारच आहोत.